झालेल्या महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणखे पाशंकर ही सगळ्यात महाराष्ट्रातली जुनी कंपनी फुलांची आज गेले एक दीड दोनशे वर्ष दो या जागेत आम्ही व्यवसाय करतोय आज आम्हाला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक करायचंय ठीक आहे आम्ही स्मारकाला कधी विरोध करला नाही सावित्रीबाईंच्या तरी आम्हाला एक विनंती अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासने दिली कर, की तुम्हाला जागा देण्यात येईल बऱ्या जागा करत तुमचं पूर्ण वसन करण्यात येईल कालच एक टी व्हीवर बातमी होती की सर्वांचं पूर्ण वसन करण्यात आलेलं आहे तर मला असं म्हणायचं मीडियाने किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं पुनर्वसन केलं आहे याकरता आज आज या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलो आहे की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूज आमचं पूर्वसन कुठं केलं आहे हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल जो आमच्या अन्याय झाला गेले एक नऊ महिने आमचं पोटीमार झालेलं आहे आज आमच्या ऐंशी कामगार रोडवर आले आहेत काही व्यापा काही व्यापाऱ्यांनी कामगारांना या गणपतीत नऊ दिवस नारळ विकायला बसवलं होतं तर आज त्यांचा तर चालला पाहिजे आज आम्ही वचित व्यापार आमचा बंद आहे गेले एक नऊ महिने आम्हाला कुठलं पूर्वसन नाही आहेत आणि आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत काही मंत्र्यांनी आमच्या मिटिंग झाल्या नगरपालिकेत आमच्या मंत्रालयात कॉम्फरन्स झोन मिटिंग झालेल्या आहेत त्यांचे काही माझ्याकडे पुरावे आहेत अजूनसुद्धा काही का। आम्ही प्रोपोजल वसूल केले आमची आम्ही काही मंत्र्यांसमोर आम्ही प्रोपोजल मांडले की ह्या पद्धतीने स्मारक जर केलं जो प्लॅन सँक्शन आहे कॉर्पोरेशननी केलेला त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना दुकानं द्या आली आणि वर स्मारक करा आम्ही व्यापाऱ्यांनी एक प्लॅन दाखवला याप्रमाणे तुम्ही करा तर आता ह्याची किंमत आहे पस्तीस हजार रुपये आर्किटेक्टला दाखवलं की ह्या पद्धतीने जर केलं स्मारक तर खाली आठ व्यापारी त्यांचा संसद चालेल ते बेकार होणार नाही आणि जो प्लॅन सँक्शन केलेला आहे त्या प्लॅन प्रमाणे जर तुम्ही केलं तर साईडच्या जागा ह्या वाचतील आणि स्मारक हे मोठं होईल तोंडर नंतर तिथेच घेऊ तुमची मागणी काय सांगा आमची मागणी आहे आमचं पूर्ण असं हवा हा आहे त्या जागेत आम्हाला दुकानदारी द्यावी झाले तर आम्ही त्रोध आंदोलन करू आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका हे बघा आम्ही जो आठ व्यापारी आहेत आणि रहिवाशी वेगळे रहिवाशी बेघर झालेत काही भाड्याच्या घरात राहत आहेत काही रस्त्यावर राहत आहेत आम्ही भुजबळांना अनेक वेळा भेटलोय पण भेटून काय असतोय मोहबतला दिला काही मोबदला दिलेला नाहीये काल टीव्हीवर दाखवलोय मोहतला कधी काल आम्ही नाही भेटलो त्याच्या अनेक वेगळं मोहमातला आम्ही जागा देऊ किंवा मोहमातल्या मध्ये पैसे देऊ काहीच नाही मोहमातला काही मिळालंच नाही तर त्यात काय अर्थ आहे जागा जागा आम्ही आम्ही पण कशा करता सोडा आणि दिली तर बाहेर जाऊ आम्हाला आतापर्यंत कुठल्याही मिटिंगला पूर्वसन करू पैसे देऊ जागा देऊ आम्हाला विश्वासच घेतलं नाही आणि एक वेळा आम्ही कोर्टात सुद्धा काही मंत्र्यांना आहे की तुम्हाला जागा देऊ आमच्याकडनं प्रपोजल घेतलेत आमच्याकडनं मिटिंग घेतलेत आम्ही आंदोलन त्रिवित करू आम्ही रस्त्यावर उतरू अनेक गोष्टी आंदोलनात येईल या सरकारने आमच्यावर लक्ष द्यावं नाही तर पुढचं काहीतरी सरकार येईल तर आमचं निदान ते तरी करेल